राज्यभाषा सल्लागार समितीचा Hindi सक्तीला विरोध आहे. Hindi सक्तीचा GR हा रद्द करण्याची मागणी आता करण्यात आली आहे. Hindi सक्ती मागे घेण्याची एकमुखी मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या मागणीवर काय निर्णय घेतला जातो याकडे लक्ष लागलेलं आहे. खरं तर Hindi सक्तीला हा अनेक स्तरांमधून विरोध केला जातो आणि आता राज्यभाषा सल्लागार समितीने देखील Hindi सक्तीला विरोध केलेला आहे. Hindi सक्तीचा GR हा रद्द करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तर राज्यसभा सल्लागार समितीच्या पत्रात नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. समान देवनागरी लिपी असल्यामुळे मराठी विद्यार्थी पाचवीपासून Hindi शिकूनही त्यात पारंगत होतात. असं असताना पहिलीपासून ती शिकवण्याची आणि विद्यार्थ्यांवर एका अधिकच्या विषयाचा बोजा टाकण्याची काही गरज नाही. विद्यार्थ्यांचे प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतूनच झालं पाहिजे आणि त्रिभाषा धोरण उच्च माध्यमिक वर्गापासून लागू करावी अशी डॉक्टर एस राधाकृष्णन शिक्षण आयोगाची स्पष्ट शिफारस होती. Hindi भाषेबाबतच्या सक्तीचा निर्णय प्रस्थापित धोरणापासून दूर जाणारा आहे. त्रिभाषा धोरणाचा चुकीचा आणि राष्ट्रीय धोरणास अभिप्रेत नसणारा अर्थ लावून हा निर्णय झाला असण्याची शक्यता आहे. मुळातच मराठी भाषिक विद्यार्थ्यांचं मराठी आणि इंग्रजी समाधानकारक नसताना ते वाढवण्याकडे लक्ष देण्याचं सोडून Hindi भाषा सक्ती केल्यावर साराच गोंधळ होईल असं राज्यभाषा सल्लागार समितीनं म्हटलेलं आहे. त्यासोबतच राज्य शासनानं भाषा सल्लागार समितीच्या अहवालानुसार उत्तम मराठीसह उत्तम इंग्रजी हे धोरण स्वीकारलं असताना पहिलीपासून हिंदीला अनिवार्य करण्याचा निर्णय चुकीचा आहे. सरकारनं Hindi पहिलीपासूनच अनिवार्य करणं हा मराठी भाषेचा व भाषकांचा अपमान आहे. म्हणून शिक्षणाच्या कोणत्याच टप्प्यावर Hindi अनिवार्य तर करू नये, उलट हिंदीचा झालेला दुष्प्रभाव कमी करण्यासाठी ती शक्य तितकी कमी करण्याचे व व्यवहारात किमान वापरण्याचे धोरण स्वीकारावं. मराठी भाषा धोरण 2024 नुसार पहिली ते दहावी पर्यंत सक्तीनं मराठी भाषा शिकवण्याच्या कायद्यात दुरुस्ती करून 12वी पर्यंत शिकवणं अनिवार्य करण्यास Hindi सक्तीऐवजी अधिक प्राधान्य देणं आवश्यक होतं, तर असं सल्लागार समितीनं पत्रामध्ये म्हटलेलं आहे.